आता आहे ना काय घडू शकतं काही सांगता येऊ शकत नाही. शेतातून भाजीपाला आणि घरातून धान्य जर चोरीला जाऊ लागले तर किती अवघड आहे बघा ना. तर नमस्कार मंडळी, Family vlogs and shorts या YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक असं स्वागत आहे. तर सकाळी ना पोहे भिजायला घातले होते आणि तिकडे लगेच बाजरी करायची मशीन आली होती. मग ते पोहे तसेच राहिले आणि ते घरी आल्यावरती ना खूपच असे असे हे जा दाट झाले होते. मग त्याच्यावरती ना थोडंसं पाणी मारून त्याला ना जरासं नीट केलं आणि मग पोहे करायला घेतले. आणि तोपर्यंत आहे ना धान्य घरात आणून ठेवलं होतं, कारण बाहेर ना पावसाचं वातावरण होतं. धान्याला आहे ना वाळवायची गरज आहे, पण नाही ना आता इथे जर बंद दरवाजातून जर धान्य चोरीला जात असेल तर आहे ना असं बाहेर ठेवणं म्हणजे हा स्वतःच्या हाताने पायावर दगड मारून घेतल्यासारखं आहे. तर ऊन पडल्यावर ते आम्ही नंतर वाळवून देणारच होतो, पण ते लगेच नव्हतं देणार. रात्र असतानाच आहे ना शेतामधून आहे ना ॲव्हरेज दोन हजार भाजी कोथिंबिरीची चोरून नेली. म्हणजे किती अवघड झाले बघा ना. शेतात सुधीक माल ठेवणं असं कसं काय ठेवायचं असं झालेलं आहे. तर पठारावरती ना एका माणसाची बरीचशी भाजी होती, तर त्याच्यातून आहे ना दोन हजार भाजी अंदाजे तरी चोरून नेलेली आहे. आणि सगळं आहे ना रात्रीमध्येच केलेलं आहे. आणि आत्ता ॲव्हरेज the धन्याला बाजार आहे ना पन्नास रुपयापासून तर साठ रुपयापर्यंत आहे. दोन हजार गेले म्हणजे एक लाख रुपयाचं नुकसान रातोरात झालेलं आहे. आणि धान्याचे कट्टे ना एका माणसाचे घरात होते, तर रात्रीचं तिथे एवढं कोणी झोपत नाही, तिथनं आहे ना डायरेक्ट कट्टे चोरून नेले. म्हणजे किती म्हणजे किती अवघड आहे. मालाला बाजार असल्यावरती रात्रीचं जर मालाला राखण करायला जायचं म्हटलं ना, आता ना इकडे वाघ सुटल्याची पण बातमी पसरू लागलेली आहे, त्याच्यामुळे सगळीकडूनच अवघड झालेलं आहे. तर आता आम्ही दुपारी नाही तर बसलो होतो, तर बघा सगळी मुलं खेळत होती आणि अचानक आहे ना
बाई पागल झाला. अगं बाई, काय प्रकार हा, काय प्रकार हा?
लहान मुलं आहे ना अचानक ओरडायला लागली, म्हणून आम्ही परत बघत होतो काय झालं. तर अचानक आहे ना पाच हेलिकॉप्टर बघा सोबत चालले होते, सगळेचे सगळे ना गोळा होऊन बघायला बाहेर आले होते. इथे ना यांचं चॉकलेटचं वाटप चालू होतं, त्यात मला पण त्यांनी दिले. आणि आता मुगीचं पीठ दळायचं होतं, कारण मुगीची घावणी करायची संध्याकाळी. बरेच दिवस झाले मुगी झालेली आहे, पण ती वाळवायला टाईमच भेटला नव्हता.
हे बघ पुढे बघ.
तर फायनल आज वाळवली thank you Narayan.
Bye bye.
कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेव हरे श्रीधर माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आमच्या इथे ना सगळ्यात पहिल्यांदा मंडळाची आरती होते, मग त्यानंतर बाकी सगळ्या आरत्या होतात. पण मंडळाची आरती झाल्यावरती ना आम्ही घरी आलो. तर असं आमच्या इथे ना खारीटोच वगैरे असं गाडी घेऊन एक माणूस येतो, तर तिथे घेतलं. तर शेजारच्यांच्या घरी आरती होती, मग आम्ही तिथे पण आरतीला गेलो, त्यांची आरती झाली. मग घरी आलो आणि आमच्या इथे ना आरती होती, तर आरती केली. मग जेवायला आहे ना आम्ही मगाशीच नाश्ता झाला होता म्हणून फक्त मुगीची घावणी केली होती. मग मुगीची घावणी वगैरे खाल्ली. असेच ना नवनवीन vlog पाहण्यासाठी आपल्या चॅनलला subscribe, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर thank you.